आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. साजणी ग्रामपंचायतचा प्लास्टिक मुक्तीचा नारा, प्लास्टिक कचऱ्यातून ग्रामस्थांना मिळणार आर्थिक आधार. साजनी ग्रामपंचायतीच्या वतीने टाकाऊपासून टिकाऊ या संकल्पनेनुसार ग्रामस्थांकडून प्लास्टिक कचरा चक्क ग्रामपंचायत विकत घेणार असून संपूर्ण गाव प्लास्टिकमुक्त करण्याचे आवाहन सरपंच शिवाजी पाटील यांनी केले आहे. सध्या मौजे साजनी गावाचा विस्तार व लोकसंख्या, कुटुंब संख्या वाढत असल्यामुळे या परिस्थितीत गावापुढे प्लास्टिक कचऱ्याची समस्या सर्वांना भेडसावत आहे. यासाठी ग्रामपंचायतीकडून घंटागाडीच्या माध्यमातून कचरा संकलन केला जातो, परंतु यामध्ये ओला व सुका कचरा नागरिक एकत्र करून घंटागाडीत टाकत असतात, त्यामुळे त्याची विल्हेवाट लावणे अवघड झाले आहे. तसेच ओला घनकचरा प्रकल्पास पाठवला जातो किंवा तो कुजवला जातो, परंतु प्लास्टिक कचरा कुजत नसल्यामुळे तो ठिकठिकाणी अस्ताव्यस्त पसरला जातो. त्यामुळे तेथील नागरिकांना त्याचा नाहक त्रास होत आहे. याबाबत ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी येत असतात. या सर्वांवर उपाय म्हणून ग्रामपंचायतीकडून येणाऱ्या काळात फक्त ओला कचरा संकलित केला जाणार आहे, तर प्लास्टिक कचरा यामध्ये प्रामुख्याने पॉलिथिनच्या पिशव्या, प्लास्टिकची वस्तू, कागदी बॉक्स, पुठ्ठा, वर्तमानपत्राची रद्दी या वस्तू साजनी ग्रामपंचायतीकडून 10 रुपये किलो बाजारभावाने खरेदी करणार आहे. तरी गावातील सुज्ञ नागरिक बंधू भगिनींनी वरीलप्रमाणे कचऱ्याचे वर्गीकरण करून प्लास्टिक मुक्त करण्यासाठी आपल्या घरातील कचरा इतर ठिकाणी न टाकता तो घरामध्ये संकलित करून ग्रामपंचायतीला विकत द्यावा व दिनांक 5/2/2025च्या ग्रामसभा ठरावानुसार आपले घर, परिसर व गाव प्लास्टिकमुक्त करण्याचे योगदान द्यावे असे आवाहन ग्रामपंचायतीकडून करण्यात आले आहे. SM Marathi न्यूजसाठी शिरीष मधाळे.
साजनी ग्रामपंचायतीच्या वतीनं वाढणारी लोकसंख्या, गावाचा विस्तार या दृष्टिकोनातून प्लॅस्टिकची समस्या वारंवार भेडसावत आहे. घंटागाडीच्या माध्यमातून कचरा संकलित केला जातो, परंतु नागरिक तो कचरा एकत्रित करून ग्रामपंचायतीच्या घंटागाडीमध्ये टाकतात, परंतु त्यामुळं कचऱ्याची विल्हेवाट लावणे ग्रामपंचायतीस जिकरीचं बनलेलं आहे. आणि यावर पर्याय म्हणून साजनी ग्रामपंचायतीच्या 5/2/2025च्या मासिक गावसभेमध्ये प्लॅस्टिक कचरा मुक्तीसाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्रति किलो 10 रुपये दराने प्लॅस्टिकचा कचरा विकत घेण्याचा निर्णय डिसेंबरच्या व जानेवारीच्या मासिक सभेमध्ये व परवाच्या गावसभेमध्ये देखील झालेला आहे. आणि हा कचरा घेऊन गावाच्या पंचक्रोशीमध्ये असणारे लहान मोठे व्यावसायिक यांना तो कचरा विकण्याचा मनोदय या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेला आहे. आणि या उपक्रमास साजनी ग्रामपंचायतीच्या या उपक्रमास गावातील नागरिकांनी सहकार्य करावे असे मी सगळ्यांना विनंती करतो. नमस्कार.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.